शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी 15 ऑगस्ट रोजी तिरंगा झळकू शेतात शक्तीपीठ नको आमच्या वावरात या टॅगलाईनखाली शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं शेतात तिरंगा फडकवण्यात आलाय. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाची सुरुवात गारगोटी तालुक्यातील आकुर्डे येथील दौलत शिंदे यांच्या शेतात करण्यात आली. तसेच कागल तालुक्यातील लोंढे वसाहतीतील शिवाजी मगदूम यांच्या शेतात आणि करवीर तालुक्यातील कोगील बुद्रुक येथील सुशीला पाटील यांच्या शेतात हे अभिनव आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य दिनादिवशी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशा भूमिकेतून हे आंदोलन केलं गेलं. गरज नसलेला हा महामार्ग आहे आणि या शक्तीपीठातून आम्हाला स्वातंत्र्य मिळावं. पूर्वी ब्रिटिशांच्या विरुद्ध या देशातल्या सामान्य नागरिकांनी लढा दिला आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता सरकारच्या विरुद्ध लढा देऊन आम्हाला या शक्तीपीठमधनं स्वातंत्र्य मिळवून घ्यायचं.
खरं तर आज आपण दिलेलं आहे. शक्तीपीठ असून कोणताही प्रकल्प असून दे, शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय होणार नसल्याची भूमिका पालकमंत्र्यांनी व्यक्त केलेली आहे. तसेच पालकमंत्री कशा प्रकारे म्हणाले?
विश्वासात घेतल्याशिवाय निवडणुकीच्या आधी काय होतं? रद्द. मग आता विश्वासात घेतलं हे वाक्य कुठून आलं? म्हणजे निवडणुकीच्या आधी भूमिका काय होती? शक्तीपीठ रद्द म्हणून. मग आता विश्वासात घेतल्याशिवाय करणार नाही याचा अर्थ काय? त्याचा अर्थ करणार आहे तुम्ही, असाच अर्थ निघतोय ना. त्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे. हा एका kolhapur जिल्ह्याचा विषय नाही तर 12 जिल्ह्याचा विषय आहे. हेच पैसे शेतकऱ्याची कर्जमाफी करा, मध्यमवर्गीयांना महागाईतून दिलासा द्या, एसट्या कमी पडतात या महाराष्ट्रामध्ये, एसट्या द्या. मुंबईमध्ये लोकल ट्रेनमधनं प्रवास करणारे रेल्वे क्रॉसिंगमध्ये दररोज 5-6 मृत्यू होतात, त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. मुलामुलींची शिष्यवृत्ती त्या ठिकाणी द्या, लोकांना न्याय द्या, प्रायोरिटी बदला आणि हेच 86,000 कोटी रुपये चांगल्या कामासाठी वापरा अशी आमची विनंती आहे.
शाकाहारी मांसाहारी वाद सुरू असताना एकीकडे तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर.
आम्ही खरडा भाकरी खाल्लेली आहे, ती सुद्धा खायची परिस्थिती राहणार नाही शक्तीपीठ महामार्ग झाला तर शेतकऱ्याची.
साहेब, मंत्री मुश्रीफांनी आपल्यावरती आपण आर्किटेक्चर आहात अशी एक टीका केली नवीन.
नाही, शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली जी आकडेवारी समोर आली ती मी मांडलेली आहे की नॅशनल हायवेचा खर्च किती आणि ते खर्च किती. आता मी तांत्रिक मुद्द्यात जाऊन आर्किटेक्ट आहे का नाही हे प्रूव्ह करणार नाही, कारण की आम्हाला रद्द करायचा आहे रस्ता. त्यामुळे मी त्या तांत्रिक मुद्द्यात घुसणार नाही, कारण की मला माहीत आहे तो किती वाढीव खर्च आहे आणि काय आहे सगळं. परंतु माझी त्यांनाही विनंती आहे की आपण जो शब्द निवडणुकीच्या आधी दिला होता कोल्हापुरातल्या जनतेला, तो पूर्ण करावा एवढी विनंती आहे.
एकीकडे अन्नधान्याची टंचाई आहे.
रद्द करण्यात आलेले आहेत.
नाही, निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ रद्द, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, महागाई कमी करणार, 1 लाख नोकर भरती सरकारची करणार, लाडक्या बहिणीचे पैसे वाढवून देणार. आता हाय ते पण कमी करा, मतं घेऊन झालीत ना आता, आता लोकांची काही गरज राहिली नाही, हे साधारणपणे दिसतंय.
शिवार उद्ध्वस्त करून सरकारला काय साध्य करायचं?
नाही नाही, हे कॉन्ट्रॅक्टरांसाठी केलेला प्रोजेक्ट आहे. बाकी सरकारला ज्या लोकांचं हित नाही आहे, त्यात फक्त कॉन्ट्रॅक्टरांचं हित आहे.
तुम्ही रानात तिरंगा फडकलाय, कशासाठी नेमकं काय करणार?
शक्तीपीठ रद्द त्याच्यासाठी आमच्या रानात आम्ही शेतात पडकला.
तुमचं किती रान शक्तीपीठच्या महामार्गावर जाणार?
जाते 15 एकर, एक गुंठा पण राहत नाही, मेलं तर पुरायला. त्या लोकांच्या खायचं काय, जायचं कुठं? आज एवढ्या जागा घ्यायला गेलं तर 10 लाख 20 लाख म्हणतात आणि हे एवढं रान या सरकारला द्यायचं. पहिले 1 एकर गेलेला आहे रस्ता, तरी पण आम्ही का बसलो. आता सगळंच चाललंय म्हणजे आम्ही काय करायचं?
काढला किंवा सरकारनं त्याची दखल घेतली, या शेतकऱ्यांची काय होणार आहे ती परिस्थिती सरकारनं आठवणीत घेतलेली नाही. एका एकाची जमीन 2-3 2-3 एकर जाते आणि आता चालू पीक आहे ते भाताच्या वावरात उभा राहून सांगतो, आमची जमीन पाकच जाते. ह्याच्याबद्दल सरकारनं विचार करून ही रद्द झालाच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आमच्या आई आम्ही जमिनी जर गेल्या तर त्यांच्या हमी भाव कुठे का त्यांच्या बरोबर रस्त्याला द्यायचा आहे का पिकाचं सोडून? हमी भाव देणार, हमी भाव देणार, जमिनी असल्या तर देणार, नाहीतर पिकानच असली तर हमी भाव कुणाला रस्त्याला द्या पाहिजे त्यांच्याबरोबर कमिशनला.
यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील, उद्धव सेनेचे सह संपर्क प्रमुख विजय देवणे, सम्राट मोरे, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, RK More, Shivaji Magdum, Rahul Bajrang Desai, Jeevan Patil, Satyajit Jadhav, Shamrao Desai, Sachin Ghorpade, Shashikant Patil Soyekar, Babaso Chougale, Bayaji Shelke, बिद्रीचे संचालक SR Kamble, SB Patil, Suyog Wadkar आदींनी सहभाग नोंदवला.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.